तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे आणि राजधानी साताऱ्यामधल्या बोरगाव मध्ये. ते कशासाठी, तर आज आपल्याला जायचंय हॉटेल महादेव पॅलेसला. तिथं त्यांच्या इथलं फूड आहे ना ते ट्राय करण्यासाठी. मस्त असा पाऊस पडतोय, रिमझिम पावसात आता आपण त्यांच्या इथे कोणकोणतं फूड भेटतं ते बघायला जाणार आहे. त्यांच्या इथं लॉजिंग सेंटर पण आहे, म्हणजे ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग पूर्ण बघा, खूप सारी मजा करू. चला तर ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी अशा प्रकारे आता आपण हॉटेलच्या आतमध्ये आलोय. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी त्यांचं जे अँबियन्स आहे ना ते दाखवून घेतो. अँबियन्स एक नंबर आहे, तर पहिल्यांदा तेच तुम्हाला दाखवून घेतो. अँबियन्स बघून घेऊया. तर मंडळी इथं आल्यानंतर आपलं जे आतमधलं अँबियन्स होतं ना हॉटेलच्या ते बघून झालं. ते बघून झाल्यानंतर आता डायरेक्ट म्हणलं की मागं जावं. तिथे त्यांच्या इथं आहे ना लॉज सेवा पण उपलब्ध आहे. तर आता ते तिथलं जे लॉजिंग आहे ना ते तुम्हाला दाखवून घेतो. त्यांच्या इथं लॉजिंग पण आहे. ते मस्त असं तिथलं बाहेरचं जे हे आहे ना आपलं गार्डन वगैरे ते तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी, यांचे आता आपण जे लॉजिंग होतं ना ते बघायला आलो होतो. आतमध्ये एकदम भारी अशी स्टे साठी जागा आहे, मस्त मस्त अशा रूम्स आहेत. त्याच्यानंतर बाजूलाच आपलं जेवणाची वगैरे भारी सोय आहे आणि बाथरूम वगैरे पण एक नंबर आहेत. मग तुम्हाला पण इथे एकदा स्टे करायचा असेल, यायचं असेल तर एकदा इथनं अवश्य या आणि यांच्या इथे येऊन एक दिवस स्टे करा किंवा 2 दिवस स्टे करा, पण या नक्की इथं येऊन व्हिजिट करा. आणि चला आता आपलं जे लॉजिंग होतं ना ते तुम्हाला दाखवून झालं. ते दाखवून झाल्यानंतर आता सगळ्यात आधी आपण हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांना भेटूया, त्यांना विचारूया की त्यांचं हे हॉटेल कधीपासून चालू आहे वगैरे, अशी थोडीशी त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर चला आपण डायरेक्ट हॉटेलच्या जाऊन ओनरला भेट देऊया. मी सातारा हायवे रोडला निघालो होतो, तर जाता जाता तुमचं जे हॉटेल आहे ना ते आम्हाला दिसलं. हॉटेल दिसल्यानंतर पहिल्यांदा मित्रानं तुमच्या हॉटेलबद्दल बरीच मला माहिती देऊन ठेवली होती की हॉटेल एक नंबर आहे, तिथं जा एकदा जेवायला. मग जाता जाता म्हणलं हॉटेलला एकदा जाऊन जेवण करून घेऊया. तर इथं आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा असं विचारून घेऊ वाटलं की तुमच्या हॉटेलमध्ये म्हणजे तुमचं हॉटेल कधीपासून चालू आहे?
गेली 25 वर्ष झालं आम्ही बंधू सगळे या व्यवसायात आहे आणि त्यामुळे आमची खासियत एक नाही तर अनेक प्रकारचे. सगळ्यात महत्वाचं ही सेवा, श्रावणबाळ सेवा आम्ही खास कस्टमरसाठी पुरवतो.
हा, ठीक आहे. तुमच्या हॉटेलमध्ये अशी कोणती युनिक डिश आहे की जेणेकरून कस्टमर जे आहे तो तुमच्या हॉटेलला अट्रॅक्ट होतोय?
अशी एक डिश नाही, मी आणि माझी मुलं फॅमिली संपूर्ण स्वतः जातीनं किचनमध्ये लक्ष घालत असतो. त्यामुळे एक नाही अनेक डिश आहेत. पांढरा तांबडा रस्सा आहे, चिकन लॉलीपॉप खास म्हणजे चिकन थाळी प्लेट, फिश थाळी मग आणि रोजच्या रोज जे खानदानी मटण म्हणतो त्या थाळ्या, अशा 3 थाळ्या तर खासियत आहे.
हा हा
चिकन थाळीला खास लॉलीपॉप पीस पुरवले जातात, ही आमची सर्वात जास्त खासियत.
हा
अशा अनेक खासियत आहेत. स्वतः आम्ही जातीनं मी, माझा थोरला मुलगा अथर्व गाडगे, नंतर आर्यन गाडगे आणि मी श्रीकांत गाडगे स्वतः जातीनं कस्टमरच्या थाळीपाशी टेबलपाशी लक्ष देत असतो.
हा. तुमच्या हॉटेलमध्ये असं आणखीन काही युनिक आहे का की जेणेकरून कस्टमर आहे ना ते बाकीचे हॉटेल सोडून तुमच्या हॉटेलकडे एवढे अट्रॅक्ट होत आहेत?
हा सर्वात महत्वाचा की उंब्रज पासून सातारपर्यंत सगळ्यात खासियत आमची अशी आहे की आमचं स्नॅक सेंटर लागूनच आहे पुढं फ्रंटला, त्याला लागूनच स्वीट मार्ट आहे. स्वीट मार्टच्या लगेच लागूनच रेस्टॉरंट आहे. रेस्टॉरंटच्या पाठीमागं गार्डन आहे, ज्या गार्डन मध्ये बसून तुम्ही ह्या थाळ्यांचा सगळ्या आस्वाद घेऊ शकता. आणि त्याला लागूनच असं वाटलं की जेवण भरपेट झालंय, मनसोक्त आनंद घ्यायचा आहे, विश्रांती घ्यायची आहे, त्यासाठी लॉजिंग सुद्धा आहे.
हा हा.
बस.
त्यामुळे कस्टमर एवढं तुमच्या हॉटेलकडे अट्रॅक्ट होते. ठीक आहे, तर आम्ही पण आता एखादी डिश तुमच्या इथं ऑर्डर करतो, डिश कशी वाटते ते आमच्या सबस्क्रायबर्सला सांगतो आणि त्यांना पण इथे व्हिजिट करायला सांगतो. ठीक आहे, धन्यवाद.
तर मंडळी, आता अशा प्रकारे आपण जी ऑर्डर दिली होती ते आपल्या समोर आले. आज आपण मच्छी थाळी मागवली होती, मग ते आता आपल्या समोर लागल्या. त्यात व्हरायटी बघायला गेलं तर मस्तपैकी अशा आपल्याला दोन मस्त मच्छीचे जे पीस आहेत ना ते दिसतात. ते त्याच्या बाजूलाच कट केलेला अंडाचा तो रस्सा आहे ना तो आहे. त्याच्या बाजूला बघायला गेलं तर मस्त असा पांढरा रस्सा आहे आणि त्याच्या साईडलाच असं तांबडा रस्साचा जो हे आहे ना तो आहे. ते झालं की त्याच्या साईडला आपल्याला भात भेटतोय, बाजूला कांदा लिंबू वगैरे आहे. आता मस्तपैकी आपण जी आपली जी थाळी आहे ना ती खाऊन बघणार आहे, ती टेस्ट करून बघणार आहे. तर चला सगळ्यात आधी आपण जी चपाती आहे ना ती मस्तपैकी मच्छी ट्राय करून बघूया चपाती बरोबर. गरम गरम आहे, एक नंबर आहे. बघ आपण ते आता ट्राय करून बघू. अप्रतिम विषय हार्ड. सातारमध्ये जर मच्छी अशी जर ट्राय केली, मी पहिल्यांदाच अशी मच्छी ट्राय केली कुठल्या तरी हॉटेलला, आणि त्यात त्यांची जी आपण पहिल्यांदा मच्छीची बाईट घेतली ना, एक नंबर आहे, विषय हार्ड. आणि त्याच्या बाजूलाच कांदा आहे, एक नंबर. आता त्या साईडला म्हणजे आता बाहेर पाऊस एवढा पडतोय आणि त्या पावसाच्या वातावरणाबरोबर आपल्याला गरम गरम अशी मच्छी थाळी खायची असेल ना, तुम्हाला पण यावं लागतंय. आणि ते कुठं तर hotel Mahadev palace, NH4 hotel Satara highway लगत. तर इथे येऊन एकदा या हॉटेलला व्हिजिट करा. त्यांच्या इथं स्टे करायचा असला तर स्टे पण करा. स्टे करण्यासाठी पण त्यांच्या इथं लॉजिंगची सेवा आहे. आणि त्याचबरोबर यांच्या इथलं जेवण तर ट्राय कराच, कारण की इथलं जेवण आहे ना एकदम विषय हार्ड आहे आणि एक नंबर जेवण भेटतं यांच्याकडं. एकदा येऊन इथं त्यांचं जेवण आहे ना ते ट्राय करा. मला तर इथलं जेवण एकदम भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटतंय मला माझ्या ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.